माता गुंतली कामासी चित्त तिचे बाळापाशी. संत जनाबाईंच्या या ओळींची प्रचिती ही दृश्य पाहिल्यावर येते. बाळाला कडेवर घेऊन आज ही आई कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी काम करते. या आहेत प्रीती वैद्य. Mumbai च्या मानखुर्दमध्ये त्या वास्तव्याला आहेत आणि घरचा सगळा डोलारा सांभाळून त्या Deonar येथील पेट्रोल पंपावरती काम करतात. आज काम केलं तर उद्याचा दिवस आपल्या लेकरांसाठी सुखाचा असेल असं म्हणणाऱ्या प्रीती मेहनतीचं प्रतीक ठरतायत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. माहेरची परिस्थिती हालाकीची असल्यानं लवकर लग्न झालं. आज प्रीती त्यांच्या आठ महिन्यांच्या चिमुकल्याला सोबत घेऊन पेट्रोल पंपावर काम करतायत. घरी राहिले तर कुटुंबाचा आर्थिक गाडा रखडेल याची कल्पना त्यांना आहे. प्रीती यांचे पती इलेक्ट्रिशियन आहेत, पण त्यांच्या एकट्याच्या पगारातून घर चालवणं त्यांना कठीण आहे. प्रीती यांना आणखी दोन मुलं आहेत. एक मुलगी नऊ वर्षांची आहे तर दुसरा एक वर्षाचा मुलगा आहे. अशाच फक्त पतीच्या पगारावरती घर चालवणं कठीण असल्यानं प्रीती देखील नवऱ्याच्या खांद्याला खांदा लावून आज घर सांभाळून पेट्रोल पंपावरची नोकरी करतायत. पेट्रोल पंपावर अगणित लोकांचा राबता असतो. असंख्य गाड्यांच्या इंजिनमधून निघणारा धूर आणि पेट्रोलचा उग्र वास, अशा सगळ्या अडचणी असूनही कुटुंबाच्या भविष्यासाठी आणि पोटासाठी त्या काम करतायत. घरी बाळावर लक्ष ठेवण्यासाठी दुसरं कोणी नसल्यामुळे त्याला कामाच्या ठिकाणी आपल्यासोबत ठेवण्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय नाही असं त्या सांगतात. आज त्या पेट्रोल पंपावर काम आणि बाळाची देखभाल अशा दोन्ही पातळीवर आपली जबाबदारी पार पाडतायत. बरं, प्रीती यांची ही उदरनिर्वाहासाठीची धडपड आणि परिस्थितीशी दोन हात करण्याची दाखवलेली तयारी पाहून पेट्रोल पंपावर येणारे ग्राहकही त्यांचं कौतुक करतात. चिमुकल्याची विचारपूस करतात, काळजी घेण्यासाठी मनापासून सदिच्छा देतात. पेट्रोल पंपाच्या वरिष्ठांनी आपल्याला वेळोवेळी सांभाळून घेतलंय आणि बाळासाठी आपल्या कामातून वेळही दिला जातोय याबाबत प्रीती यांनी वरिष्ठांचे आभारही व्यक्त केले. आपल्या मुलांनी चांगलं शिक्षण घ्यावं, त्यांचं भलं व्हावं यासाठी आपण दोघांनीही काम करून पैसे कमावले पाहिजेत या भावनेनं हे दाम्पत्य घाम गाळतंय. दोघंही संसाराचा हा गाडा हाकण्याचा प्रयत्न करतायत. एक आई आपल्या बाळासाठी करत असलेल्या प्रत्येक कठोर परिश्रमापैकीच हे एक उदाहरण म्हणता येईल. आईची बाळासाठीची धडपड खरं तर शब्दात मांडता येणं शक्य नाही, पण ते म्हणतात ना, आईसारखं दैवत साऱ्या जगात नाही, याची प्रचिती अशा उदाहरणांतून येते एवढं मात्र नक्की. लोकमत Mumbai साठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.